छत्रपती शिवाजी महाराजांची waghnakhe आजपासून सर्वसामान्यांसाठी खुली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झाले होते उद्घाटन. सातारकरांनी सकाळपासूनच छत्रपती शिवाजी संग्रहालयात केली गर्दी. 7 महिने ही waghnakhe साताऱ्यातील संग्रहालयातच राहणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची व पराक्रमाची साक्ष असणाऱ्या वाघनख्यांचा उद्घाटन सोहळा काल संपन्न झाला. दरम्यान आजपासून छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात वाघनखं पाहण्यासाठी सगळ्यांना सोडण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रभरातून शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात दाखल होत आहेत. या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील ऐतिहासिक वस्तूंचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनख्यांचे दृश्य satara newsच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.